ठाण्यातील नाशिक मुंबई हायवेवर कॅब कार अडवून "पुलिस और कस्टम पीछे से आ रहे हैं, आप गाडी रोको" अशी बतावणी केली. तसेच कॅब चालकाला "आप गाडी बंद करे" असे गावठी कट्ट्याचा धाक दाखवत 7 जणांच्या टोळीने भारतीय आणि परदेशी चलन असे एकूण 12,29,000 रुपयांची रोकड असलेल्या दोन बॅगा घेऊन पोबारा केला होता. कोणतेही धागेदोरे नसताना त्या टोळीतील 7 जणांना ठाणे खंडणी विरोधी पथकाने जेरबंद केले. यामध्ये एका महिलेसह अल्पवयीन मुलाचा समावेश असून अटकेतील टोळक्यांकडून चोरीला गेलेली रक्कम तसेच गुन्ह्यासाठी वापरलेल्या गाड्या आणि गावठी कट्टा, जिवंत काडतूस, मोबाईल असे 21,97,000चा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. तसेच अटकेतील टोळीला येत्या 19 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी मिळाली असल्याची माहिती ठाणे शहर पोलिसांनी दिली.
परिचित आहे, ओळखीचे आहे. त्यांनीच या सर्व प्रकरणाची किंवा या सर्व घटनेची टीप दिल्याची प्राथमिक 5 डिसेंबर रोजी कापूरबावडी राबोडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रात्री 11:30-12च्या दरम्यान जबरी चोरीचा प्रकार घडला. त्या अनुषंगाने गुन्हे शाखे खंडणीविरोधी पथकाचे अधिकारी आणि त्यांची team ACP Shekhar Bagade, ACP Dongre, API Tarmale, Kapadnis API आणि PSI Rathod, PSI Tawde आणि त्यांच्या टीमनं सदर गुन्ह्याचा तपास केला. यामध्ये फिर्यादी सुनीता पिल्ले या उल्हासनगरवरून मुंबई विमानतळाकडे रात्रीच्या वेळी जात होत्या. त्यांची गाडी, त्यांचं वाहन हे रस्त्यामध्ये दोन मोटरसायकल आणि इतर आरोपींनी अडवून त्यांच्याकडची जी रोख रक्कम होती तो लुटण्याचा प्रकार झाला. त्या अनुषंगानं खंडणीविरोधीच्या पथकाच्या अधिकाऱ्यांनी टीमनं तपास केला. त्यामध्ये अद्याप तो एकूण 6 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक ताब्यामध्ये आहे. या गुन्ह्यामध्ये अद्यापर्यंत 21,97,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्यामध्ये एक इर्टिगा कार, 2 मोटरसायकल, एक गावठी कट्टा आणि रोख रक्कम 7.5 लाख, ज्यामध्ये 1 लाख भारतीय चलनातील नोटा आहेत आणि 7.5 लाखाच्या दुबईच्या दिनार चलनाच्या नोटा आहेत. असा अद्यापर्यंत एकूण तपास सुरू आहे. याच्यामध्ये प्रेम हरचंदानी याला अटकपूर्व जामीन मंजूर झालेला जो मुख्य आरोपी आहे आणि ह्या एकूण 6 आरोपीपैकी नीता नावाची जी महिला आरोपी आहे तिनं या संपूर्ण प्रकरणाची टीप दिलेली आहे. ती फिर्यादी सुनीता पिल्ले यांच्या परिचित आहे, ओळखीची आहे.